स्वयंसिद्धता यात्रा खाद्य महोत्सव व पशुपक्षी प्रदर्शन 2024 या महोत्सवाचे उद्घाटन राहता तालुक्यातील लोणी येथे सौ शालिनीताई विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत, मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
चांगल्या प्रकारे होत आहे आणि या कार्यक्रमासाठी आपणा सगळ्यांचे मार्गदर्शक सन्माननीय माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांचंही शुभागमन या ठिकाणी झालंय. त्यांचंही तमाम स्टॉल धारकांच्या वतीनं आणि आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. महिला बचत गट सोबतच खाद्य महोत्सव, आरोग्य विषयक जनजागृती आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी शेती तंत्रज्ञान सोबतच प्रधानमंत्री किसान, प्रधानमंत्री 1 रुपयात पीक विमा योजनेचा देखील स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. महिला महोत्सव 2024चा उद्घाटन समारंभ या ठिकाणी आपणा सगळ्यांचे मार्गदर्शक माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि ज्यांच्या संकल्पनेतून आणि मोठ्या प्रेरणेने असा हा उपक्रम या ठिकाणी अनेक वर्षापासून सुरू आहे, अशा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा.
प्रवरा परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.